नवी मुंबई येथील रबाळे एम आय डी सी परिसरात पैशाच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे ए टी एम मधून पैसे काढण्याच्या वादातून तीन मित्रांमध्ये वाद झाला यावेळी दोघांनी मिळून एका मित्राची हत्या केली यामध्ये मनोज बिंड हा तरुण मयत झाला असून आरोपी दीपक गोर व दीपक बिंड यांना रबाळे एम आय डी सी पोलिसांनी अटक केली आहे दरम्यान मयत मिसिंग असल्याची तक्रार रबाळे एम आय डी सी पोलीस ठाण्यात मैताच्या कुटुंबियांनी दाखल केली त्यानंतर तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपींना भेड्या ठोकल्या यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलीस कोठवडी सुनावण्यात आली आहे तर या घटनेचा पुढील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या नेतृत्वात तपास पोलीस करत आहेत सदर मागचं कारण असं होतं की दिनांक एकवीस तारखेला यातील एक मयतनामी मय मनोज हा मिसिंग झाल्याबद्दल पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की नगर या ठिकाणी एक मयतेस माझी बॉ बार, बॉडी मिळालेली आहे त्या सगळं त्या सगळ्या ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी आय गळावे आणि आमची टीम पूर्ण आमदार बघितली बॉडी तिथे भेटली आम्हाला सदर बॉडी डिकंपोजर याच्यामध्ये ओळख पडत नव्हती ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवली करता त्यानंतर मग जे मिसिंग जे, जे, जे नातेवाईक त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली त्यावेळी त्यांनी होती मैत बॉडी ओळखली की ते मिसिंग मिसिंग मुलगा मनोज बिंदच आहे निष्पन्न झाले त्यावरून आम्ही पोलिस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर पन्नास पब्लिक दोन हजार पंचवीस बिनस एकशे तीन पब्लिक अकाउंस एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास केला होता सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगळ्या ठिकाणचे फोटेजेस कवर करून सीडीआर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले त्या आरोपीचे नावाशे दीपक गौर आणि दीपक बिंद हे त्याचे मैत्रशील मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये आणून चौकशी त्यांनी गुन्हा केल्याची कबूल केली आणि सदर सदरगुन्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे पुढील तपास करत आहोत चौकशी चौकीदार दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता मैताचे पैसे एटीएम मधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले तरी परस्पर काढले ते माहिती मनोज बिंदेस माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचा परिणाम त्यांनी नंतर त्या दोघांनी हत्यादेशी करून आणले